नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. उद्याच्या इंट्राडेमध्ये आपल्याला निफ्टी बँक निफ्टीमध्ये कोणत्या लेवलवरती ट्रेड प्लॅन करायला हवेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर इकडे आपण निफ्टी 50चा 4 तासाचा टाइम फ्रेम लावलेला आहे. तर आज निफ्टी 50ची वीकली एक्सपायरी होती. तर आजच्या एक्सपायरीमध्ये मॉर्निंगमध्ये आपल्याला निफ्टी 50मध्ये एक बुलिश मोमेंटम बघायला मिळाला आणि अपसाईडला 22,320च्या आसपासून निफ्टीने सरळ आपल्याला इथून 300 पॉईंटचा शार्प डाऊनसाईडचा मुवमेंट दाखवला. एकच 5 मिनिटाची कॅन्डल जर तुम्ही बघितली तर 200 पॉईंट प्लसची आपल्याला एक निगेटिव्ह कॅन्डल फॉर्म होताना दिसली. <clears throat> तर गेले काही दिवस अशा प्रकारचेच मुवमेंट आपल्याला बघायला मिळत आहेत. तर गेले काही दिवस मार्केटमध्ये जे ऑप्शन सेलर्स आहेत त्यांचे स्टॉप लॉस मार्केट हिट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारच्या मार्केटमध्ये ना ऑप्शन बायर प्रॉफिट करू शकतो ना ऑप्शन सेलर प्रॉफिट करू शकतो. कधी कधी आपला 10चा ऑप्शन कधी कधी आपण 100 वरती सेल करू शकतो. नशिबाने आपला तो तसा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. पण मोस्टली असे जॅकपॉट ट्रेड कमी लोकांच्या पदरात पडत असतात. त्याच्यामुळं जोपर्यंत इलेक्शन पूर्ण होत नाहीये तोपर्यंत मार्केटमध्ये अशा प्रकारचेच बिहेवियर असणार आहेत. कारण खूप सारे ॲनालिसिस मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतात. खूप सारे लोक आता मार्केटमध्ये डेली ॲनालिसिस करतायत. प्रत्येकाचे ॲनालिसिस हे वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे मार्केटला मोमेंटम करणं थोडंसं अवघड झालेलं आहे, कारण प्रत्येक लेवलवरती ऑप्शन बायर आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यामुळं मार्केटला काय करायचं आहे, मार्केटला सर्वांना बाहेर करायचं आहे. मार्केटला कधीच वाटत नाही आहे की आपल्यासारख्या ऑप्शन बायरनं प्रॉफिट करावं. मार्केटचा एकच हेतू आहे की आपल्यासारखे जे ऑप्शन बायर्स आहेत ते ट्रॅप करून त्यांचा पैसा ग्रॅब करण्याचा हेतू हा मार्केटचा असतो. त्याच्यामुळे मार्केट काय करते, अशा प्रकारचे नवीन नवीन चाल करते. म्हणजे काय करते, 3 रुपयाचा ऑप्शन 300 करते, 300चा ऑप्शन लगेच 0 करते. याच्यामुळे काय होतंय, नवीन लोक अट्रॅक्ट पण होत आहेत आणि मार्केटमध्ये व्हॅल्यूम आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे व्हॅल्यूम कॉन्स्टंटली राहताना दिसतोय, लोकांचं अट्रॅक्शन वाढावं त्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला अशा प्रकारचे मोमेंटम दिसत आहेत. पण मित्रांनो, अशा प्रकारचे मोमेंटम खूप रिस्की असतात, कारण कधी कधी कोणती कॅन्डल 100-200 पॉईंटची होईल किंवा कधी मार्केट कुठून पडेल किंवा कधी कुठून मार्केट रिकवर होईल हे सांगणं थोडंसं कठीण आहे. कारण रँडम ह्या ज्या मोमेंटम आहे ते कम्प्लिटली रँडम मुवमेंट आहेत. ना कोणत्या रेजिस्टन्सवरनं आपल्याला फॉल येताना दिसतोय, ना कोणत्या सपोर्टवरनं आपल्याला अशा प्रकारची स्पाईक येताना दिसते. रँडमली मार्केट पॉज घेते, त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारची अपसाईडला किंवा डाऊनसाईडला स्पाईक येताना दिसत आहे. <clears throat> तर सिम्पल तुम्ही इकडे काय करा, निफ्टी 50चा 4 तासाचा टाइम फ्रेम लावा आणि 4 तासाच्या टाइम फ्रेमवरती तुम्ही जर बघितलं तर हा एक ट्रेंड लाईन आपल्याला बघायला मिळतो. या ट्रेंड लाईनवरती निफ्टीने काय केलेलं आहे, याआधी 3 वेळा सपोर्ट घेतलेला आहे. 3 वेळा आपल्याला इथून एक बाउन्स बॅक दाखवलेला आहे. चौथ्यांदा nifty 50 या ट्रेंड लाईनवरती आलेली आहे. त्याच्यामुळे इथून जर सपोर्ट घेतला तर डेफिनेटली आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये 23,000 24,000 पर्यंत जेव्हा टार्गेट्स बघायला मिळतील. त्यासाठी निफ्टी 50ला इथूनच रिव्हर्स जाणं गरजेचं आहे. तर 22,000वरती निफ्टी 50ने क्लोजिंग दिली आहे. तर आपण काय करू, निफ्टी 50ला 15 मिनिटा टाइम फ्रेमवरती घेऊन जाऊ आणि इंट्राडेच आपलं काय प्लॅनिंग बनवू शकतो हे आपण डिस्कस करतो. तर इकडे मी काय केलं, 15 मिनिटा टाइम फ्रेम लावलेला आहे. तर सिम्पल उद्या निफ्टी 50मध्ये जर फ्लॅट ओपनिंग झाली, फ्लॅट म्हणजे काय, इथेच कुठे ओपनिंग होऊन जर 22,000 सपोर्ट घेतला आणि या स्विंगच्या वरती जर nifty 50 गेली तर आपल्याला इकडे एक डबल पॅटर्नचा फॉर्मेशन बघायला मिळू शकतो. त्या कंडिशनमध्ये हा जो मोमेंटम आलेला आहे त्या प्रकारचा मोमेंटम आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं या स्विंगच्या वरती म्हणजेच 22,050च्या वरती आपण निफ्टी 50मध्ये काय करू शकतो, एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले असतील 22,150 ते 22,200 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टी 50मध्ये उद्या बघायला मिळतील. पुटचा ट्रेड आपल्याला कधी घ्यायचा आहे, ज्यावेळेस nifty 50 फ्लॅट ओपन होऊन या ट्रेंडलाईनला ब्रेकडाऊन करेल आजच्या लोच्या खाली, आणि हा जो आपण 4 तास टाइम फ्रेमवरती जो ट्रेंडलाईन ड्रॉ केलेला आहे त्या ट्रेंडलाईनच्या खाली 15 मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली, 15 मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली, डेफिनेटली आपण तिकडे काय करू, पुटचा ट्रेड प्लॅन करू. 21,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला उद्या पुट साईडमध्ये बघायला मिळतील. ओके, तर हा आपला ओव्हरऑल फ्लॅट ओपनिंगचा आपण प्लॅनिंग इकडे डिस्कस केला. तर 22,000ची लेवल खूप महत्त्वाची असेल. जोपर्यंत निफ्टी 22,000च्या वरती असेल तोपर्यंत थोडंसं आपण बुलिश कन्सिडर करू शकतो, कारण इथून सपोर्ट घेतला तर आपल्याला एक रिकव्हरी बघायला मिळू शकते. ऑलरेडी मार्केटमध्ये गेले काही दिवस आपल्याला एक डाऊनसाईडची मुवमेंट बघायला मिळत आहे, त्याच्यामुळं 22,000 हा एक सपोर्ट लेवलचं काम नक्कीच करू शकतो, कारण 22,000 हा एक सपोर्ट पण आहे आणि एक राऊंड फिगर आणि एक सायकोलॉजिकल लेवल आहे, त्याच्यामुळे इथून मार्केटला सपोर्ट घेण्याचे चान्सेस आहेत. पण जर 22,000च्या खाली मार्केट सस्टेन झाला तर डेफिनेटली हा जो मोमेंटम आलेला आहे हा मोमेंटम कॅरी ऑन होऊ शकतो. nifty 50 येणाऱ्या दिवसामध्ये 21,000 ते 20,500 पर्यंत पण जाताना दिसू शकते. ओके, त्याच्यामुळे 22,000ची लेवल खूप महत्त्वाची असेल. उद्या जर निफ्टी 50मध्ये गॅपअप ओपनिंग झाली तर गॅपअप ओपनिंगमध्ये पण सेम स्ट्रॅटेजी असेल. 22,000च्या वरती आपला जो व्ह्यू असणार आहे तो कॉल साईडचाच व्ह्यू असणार आहे. आपण काय करू, एका डीपवरती आज तर तुम्ही जर बघितलं असेल तर मार्केटने डेफिनेटली हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता या ट्रेंड लाईनवरून सपोर्ट घेतला. फर्स्टली आपण काय डिस्कशन केलं होतं की जो कालचा हाय आहे त्याच्यावरती मार्केट गेलं तर आपण कॉल ट्रेड घेणार होतो. तर सकाळी आपण कॉल ट्रेड घेतला, पण त्याच्यामध्ये आपल्याला 10 रुपयाचं प्रॉफिट दाखवलं आणि त्याच्यानंतर मार्केटनं स्टॉपलॉस रन केला. पण त्यानंतर आपण या लेवलवरती पुन्हा जो कॉल ट्रेड घेतला होता 30चा कॉल सरळ 107 रुपये टार्गेट हिट करून आला. म्हणजे आपण जे 3 टार्गेट दिले होते तिन्ही पण टार्गेट तिकडे हिट झाले. त्याच्यानंतर आपण <clears throat> या लेवलच्या आसपास एक पुटचा ट्रेड पण तुम्हाला प्रोव्हाइड केला, त्या पुटचे पण टार्गेट्स आपल्याला डबल होताना दिसले. तर आजचा दिवस थोडाफार चांगला दिवस गेला असं आपण म्हणू शकतो. तर गॅप अप ओपनिंगमध्ये आपलं काय 22,000च्या वरती कॉल साईडचं प्लॅनिंग असेल. पण जर गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टी 50 22,000च्या खाली आणि या ट्रेंडलाईनचा जर ब्रेकडाऊन करेल, नक्कीच आपण काय करू, पुट साईडचा ट्रेड प्लॅन करू. 21,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला पुटमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा निफ्टी 50चा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. उद्या निफ्टी 50मध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली, नक्कीच आपण 22,000च्या खाली जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत जो आपला व्ह्यू असणार आहे तो पुट साईडचा व्ह्यू असणार आहे. कारण हा जो सपोर्ट लेवल आहे तो निफ्टीसाठी <coughs> एक रेजिस्टन्स लेवल बनेल. त्यासोबत हा जो ट्रेंड लाईन आहे तो ट्रेंड लाईन पण निफ्टीसाठी <coughs> एक रेजिस्टन्स लेवल बनेल. त्याच्यामुळं 22,000च्या खाली आपला जो व्ह्यू असेल तो पुट साईडचा व्ह्यू असेल. टार्गेट्स जे आपले पुट साईडमध्ये असतील ते 21,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला पुटमध्ये मिळतील. पण जर गॅप डाऊन ओपन होऊन निफ्टी 50ने 22,000चा लेवल जर ब्रेकआउट केला आणि ते सपोर्ट जर घेतला, 22,000ला सपोर्ट जर बनवला, तर चान्सेस आहेत की आपल्याला इथून पुन्हा एकदा रिकव्हरी बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे गॅप डाऊन ओपनिंगमध्ये 22,000ची लेवल जर ब्रेकआउट केली तर तिथे सपोर्ट घेणे गरजेचं आहे. ब्रेकआउट नंतर सपोर्ट जर घेतला तर डेफिनेटली आपण तिकडे कोणताही पुट ट्रेड घ्यायचा नाही आहे. आपण तिकडे काय करू, कॉलचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. पण जर 22,000च्या लेवलच्या खाली मार्केट अशा प्रकारे येऊन 22,000वरून रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला जाईल तर चान्सेस आहेत की मार्केटमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे 22,000च्या लेवलवरती कॅन्डलस्टिक खूप महत्त्वाचे असतील. कॅन्डलस्टिक कशा बनतायत ते बघणं गरजेचं आहे. त्याच्या अकॉर्डिंग आपण काय करू, तिकडे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. तर हा आपला ओव्हरऑल निफ्टीचा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. तर आता आपण बँक निफ्टीचं प्लॅनिंग बघूया की बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही जर बघितलं तर मी इकडे बँक निफ्टीमध्ये पण 4 तासाचा टाइम फ्रेम लावलेला आहे. तर बँक निफ्टीमध्ये पण आपण हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवलेला आहे. या ट्रेंड लाईनच्या वरती बँक निफ्टी ऑलमोस्ट आपल्याला <clears throat> एक 500 ते 600 पॉईंट बँक निफ्टी वरती आहे. सोबतच 47,000चा सायकोलॉजिकल लेवल आहे, त्या लेवलच्या वरतीच बँक निफ्टीने क्लोजिंग दिली आहे. त्याच्यामुळे उद्या बँक निफ्टी जर फ्लॅट ओपन झाली, ओके, बँक निफ्टी जर उद्या फ्लॅट ओपन झाली तर 47,000च्या वरती बँक निफ्टीने सपोर्ट जर घेतला, ओके, इथूनच जर बँक निफ्टीने सपोर्ट घेऊन अशा प्रकारे जर बँक निफ्टी वरती गेली, डेफिनेटली आपण काय करणार आहोत, कॉलचा ट्रेड प्लॅन करणार आहोत. 47,400 ते 47,000 47,600पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला पुन्हा एकदा बँक निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळतील. ओके, तर फ्लॅट ओपनिंगमध्ये 47,000वरती सपोर्ट घेऊन या स्विंगच्या वरती म्हणजेच 47,100च्या वरती बँक निफ्टी गेली, क्लिअरली आपण काय करू तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू. <clears throat> पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर बँक निफ्टीने 47,000च्या लेवलला जर ब्रेकडाऊन केलं, प्रॉपरली ब्रेकडाऊन करून 15 मिनिटं सस्टेन झाला डाऊन साईडला, डेफिनेटली आपण तिकडे पुटसाठी जाणार आहोत. टार्गेट्स आपले असतील 46,600 ते 46,500पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर हा आपला ओव्हरऑल बँक निफ्टीचा फ्लॅट ओपनिंगचा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. तर 47,000ची लेवल खूप महत्त्वाची असेल. 47,000च्या वरचा आपला जो प्लॅनिंग असेल तो पुट साईडचा प्लॅन, सॉरी कॉल साईडचा प्लॅनिंग असेल. 47,000च्या लेवलला खाली जर बँक निफ्टी ब्रेकडाऊन करेल, आपण काय करणार आहोत तिकडे पुटसाठी जाणार आहोत. सेम स्ट्रॅटेजी गॅप अप ओपनिंगची पण असेल. छोटीशी गॅप अप ओपनिंग झाली तर आपण काय करणार आहोत, एका डीपचा वेट करू. हा डीप 47,000च्या आसपास जर आला तरी देखील आपण इकडे काय करू, कॉल साईड प्लॅन करू. तर या झोनवरती आपल्याला बुलिश कॅन्डलस्टिक बघायचे आहेत. बुलिश कॅन्डलस्टिक जर मिळाले, ज्या प्रकारे तुम्ही जर बघितलं तर एक्झॅक्टली या ट्रेंड, आपण जो हा ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता या ट्रेंड लाईनवरती तुम्ही जर बघितलं तर आपल्याला बुलिश कॅन्डलस्टिकचा पॅटर्न बघायला मिळाला. तर त्याच प्रकारे आपल्याला इकडे बुलिश कॅन्डलस्टिकचा पॅटर्न बघायला मिळाला हवा. इथे जर बुलिश कॅन्डलस्टिकचा पॅटर्न जर मिळाला, डेफिनेटली आपल्याला इथून एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते. ही रिकव्हरी मुवमेंट बँक निफ्टीला 47,500 ते 47,700पर्यंत पण घेऊन जाऊ शकते. ओके, त्यासाठी बँक निफ्टीला क्लोजिंग पॉईंटच्या वरती 47,000च्या वरती सस्टेन होणं, हा जो 50 पॉईंट झोन आहे याच्यावरती सस्टेन होणं खूप गरजेचं असणार आहे. पण जर गॅप ओपनिंग नंतर बँक निफ्टीने फॉल करत 47,000च्या लेवल जर ब्रेकडाऊन केली, 47,000च्या खाली बँक निफ्टी जर आली चुकून, डेफिनेटली बँक निफ्टीमध्ये अजून आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. 400 ते 500 पॉईंटचा फॉल आपल्याला डाऊन साईडला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतो. तर त्या कंडिशनमध्ये आपण 47,000च्या खाली काय करू, बँक निफ्टीमध्ये पुटचा ट्रेड प्लॅन करू. 46,600पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला पुटमध्ये मिळतील. म्हणजेच हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केलेला आहे या ट्रेंड लाईनपर्यंतचे टार्गेट्स, म्हणजे इथून अशा प्रकारे या ट्रेंड लाईनपर्यंत बँक निफ्टी येऊ शकते. इथून थोडं पुन्हा एकदा आपल्याला एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे 47,000ची लेवल खूप महत्त्वाची असेल. याच्यावरती आपण काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू आणि या लेवलच्या खाली जर बँक निफ्टी आली नक्कीच आपण काय करू, पुटचा ट्रेड प्लॅन करू. सेम स्ट्रॅटजी गॅपडाऊन ओपनिंगची असेल. गॅपडाऊन ओपनिंगमध्ये जोपर्यंत बँक निफ्टी 47,070च्या खाली असेल तोपर्यंत आपण काय करू, इकडे पुटचा ट्रेड प्लॅन करू. किंवा तुम्ही सेफर साईड तुम्ही काय करू शकता, 47,100च्या खाली, 47,100च्या खाली जोपर्यंत बँक निफ्टी असेल, म्हणजे बँक निफ्टी जर अशा प्रकारे डाऊन साईडला आली डेफिनेटली आपण पुटचा ट्रेड प्लॅन करू. पण जर बँक निफ्टीने गॅपडाऊन ओपन होऊन 47,000ला ब्रेकआउट करून जर इथे सपोर्ट बनवला, सपोर्ट बनवून जर बँक निफ्टीने 47,100ला जर अपसाईडला ब्रेकआउट केलं, नक्कीच आपण इकडे काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. 47,400 ते 47,600पर्यंतचे टार्गेट आपल्याला अपसाईडला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर हा आपला ओव्हरऑल बँक निफ्टीचा उद्याचा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. तर सिम्पल तुम्हाला लेवल फॉलो करायचे आहेत. लेवलच्या वरती मार्केट मिळालं तर तिकडे कॉल ट्रेड प्लॅन करा. लेवलच्या खाली मार्केट जर गेलं तर तुम्हाला तिकडे काय करायचं आहे, पुटचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं उद्याचं प्लॅनिंग असणार आहे.